चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही सातत्याने अनेक वर्ष एकत्रितरित्या काम करीत आहे. त्याचबरोबर कामगार नेते माझे तरुण सहकारी मित्र इरफानभाई सय्यद, सानेताई, सहाय्यक आयुक्त साहेब, बारणे साहेब, सन्माननीय व्यासपीठ. खरं तर अतिशय लहान वयामध्ये राजकीय जीवनाला सुरुवात केल्या असल्याकारणानं अनेक पत्रकार ही वारंवार गेली तीस पस्तीस वर्ष संबंध येत आहे आणि अवघ्या बावीसाव्या वर्षी मी नगरसेवक झालो होतो. तर लवकर गुण दाखवल्यामुळे मला माझ्यावर सगळ्यांनी लवकर लोकांनी चांगले गुण दाखवले माझ्या बाबतीत. पण प्रश्न असा येतो की त्यामुळं एक बारकाईनं या शहराचं मूल्यमापन करता आलं, काही गोष्टीचं अनुकरण करता आलं, काही गोष्टी नव्यानं काहीतरी करण्याच्यासाठी प्रयत्न करू लागलो. केवळ आणि केवळ पत्रकारिता सुदृढपणे काम करीत असल्या कारणानं तो काल तरी तसाच होता. परंतु फारसी माझी असं काही फार असं मैत्रीपूर्ण नातं राहिलं, पण नातं असं कधी कुणाशी मी फारसं माझं जम जडलं. पण या आमच्या शबनमताई ज्या आहेत त्यांना मी त्यांनी मला भावाचं मी त्यांना बहिणी बहिणी म्हणून स्वीकारलं आणि त्या माझी राखी बहीण आहे. त्यामुळं इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये एक पत्रकारितेमध्ये असलेली भगिनी ती भगिनी झाली अधिकृतरित्या. म्हणजे मला असं वाटतं की पस्तीस तीस वर्ष काम केल्यानंतर काहीतरी आपल्याला असं वाटतं की एक नाती पण जुळवावीत आणि नाती जुळवल्यानंतर एक जबाबदारी पण वाढते. आता मी पुण्याहून एक मिटिंग करून परत इथं आलो, आता परत पुण्याला जायचं आहे आणि साडेतीनला आलो होतो. परंतु आता इथं तर चांगलं बोलावंच लागतं, कारण का चांगल्या आहेतच त्या, म्हणून तर त्या माझ्या भगिनी आहेत. परंतु पत्रकारितेच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर फार भीती वाटते, कारण का तो पत्रकार कसाही असेल तरी चांगलंच बोलावं लागतं, कारण का नंतर आपला कार्यक्रम करीन तो. म्हणून फार सावधानतेने मी पत्रिका बघून जातो. कारण माझं कसं आहे की माझा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय, मी प्रत्येक वेळेस आतमध्ये अँटी चेंबरमध्ये, हॉलमध्ये आणि स्टेजवर सुद्धा खरंच बोलतो आणि तो मोठा त्याचा परिणाम मला परिणाम भोगावे लागतात. आत्ता सांगितलं यशवंत भोसलेंनी, आणि ते असे परिणाम भोगावे लागतात की काय विचारूच नका. पण ह्या सगळ्या जरी गोष्ट असल्या तरी आपल्याला एक आत्मिक समाधान असावं लागतं. आपण राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना आपण जे काम करतो ते कुणाला काय वाटतं त्यापेक्षा आपल्याला घरी गेल्यानंतर चांगलं वाटलं पाहिजे की मी चांगलं काम करतो. आणि मला असं वाटतं की शबनम न्यूज त्यासाठी विश्वासार्हता त्यांनी टिकवली, कारण का त्यांना घरी गेल्यानंतर शांत झोपासन की ते चांगलं वागतात, चांगलं जे आहे सत्यता ते लोकांपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करतात. कारण का आता आपण म्हणतो इतके पोर्टल वाढले, वाढतं ना, लोकसंख्या वाढते, शहर वाढतंय, त्याप्रमाणे तुमचे पोर्टल वाढणार, आधुनिकता येते, प्रिंट मीडियाला प्राधान्य होतं, नंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाला प्राधान्य आलं, नंतर सोशल मीडियाला प्राधान्य आलं. काळानुरूप माणसाने कात टाकत गेलं पाहिजे, बदलत गेलं पाहिजे, रडत बसल्यात काय मजा नसते. आणि म्हणून तुम्ही त्या परिस्थितीमध्ये देखील या ठिकाणी तुम्ही तुमचं एक तुम्ही एक चांगलं आहे तुमचं, तुम्ही व्यावसायिकता जपताना नातेसंबंध सुद्धा जपता, हे फार कमी लोकांना जमतं. आणि म्हणून आता गजाला पण आली आहे, गजाला आता तू म्हणली नमस्कार पुणेकर, पुणेकर नाही म्हणायचं, पिंपरी चिंचवडकर म्हणायचं. हा, लक्षात ठेव, तू पिंपरी चिंचवडकर आहे, आपलं पहिलं पिंपरी चिंचवड. मी कुठेही गेलं तरी लता दिदींना सुद्धा पिंपरी चिंचवड म्हणायला लावलं होतं मी, दाई दिदी म्हणलं आमचा तो स्वाभिमान आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या पिंपरी चिंचवड मला आता थोडा विषय थोडा असा डायव्हर्ट करतो. मी देवानंदला ज्यावेळेस शहाण्णव साली भेटलो त्यावेळेस मेघराजे की देवानंद म्हणजे आयकॉनच माणूस, म्हणजे काय ऊर्जा, कलावंत किती मोठा असावा, किती जमिनीवर असावा, सी ते मला मला इतकं वाईट वाटलं त्यावेळेस की म्हणले ते जे स्टाईलमध्ये बोलले ते ती ती स्टाईल मी काय मिमिक्री नाही करत त्यांची, पण ते म्हणले पिंपरी चिंचवड का डोक्याला हात लावला, म्हणजे जगात पातळीवर आमचं औद्योगिकरण आमच्यामुळं महाराष्ट्राला निम्मा रेव्हेन्यू जातो, तर म्हणून ते आमच्या पिंपरी चिंचवड. त्या दिवशी ठरवलं की माझं पिंपरी चिंचवड बॉलिवूड नाही हॉलिवूडमध्ये पण कळलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम केलं. लता दिदींमुळं मग लता दिदींना मी इथं ज्यावेळेस सांगितलं, दिदी तुम्ही इथून जाता पण पिंपरी चिंचवडला नमस्कार करून तुम्ही मुंबईला जाता, पण मा सगळ्या जगात कार्यक्रम केले पण माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही एकही कार्यक्रम केला, त्यांनी लगेच पुढच्या सहा महिन्यात कार्यक्रम टाकला. आणि ह्या शहराच्या नावलौकिकात आपण काहीतरी करण्यासाठी काहीतरी कटिबद्ध होतो, काहीतरी स्वप्न होती, काहीतरी आपल्याला या शहरासाठी ह्या शहराच्या नावलौकिकामध्ये भर टाकण्यासाठी काहीतरी करण्यासारखं असतं, राजकारणाच्या पलीकडे देखील विश्व असतं, हे देखील मला समजलं असल्या कारणानं माझ्यावर राजकारण किती आघात झाले तरी आनंदी मी असतो, त्याचं कारण कलाक्षेत्र, आणि फुल आनंदी असतो. कारण का फार काय त्रास झाला की घरी जाऊन म्हणायचं मग हुड ऑन गाणं. त्यामुळं तुम्ही कशावर आनंद मानता यावर सुद्धा तुमची वाटचाल अवलंबून असते. आणि ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून शबनम न्यूजनी ह्या सगळ्या गर्दीमध्ये इतके पोर्टल आहेत, इतके ते आपापल्या पद्धतीने प्रत्येकाचा व्यवसाय असतो, प्रत्येकाची लागेबंदी असतात, प्रत्येकाचं विजन असतं, कुणाचं कोण म्हणजे प्रत्येकाचं ते ठरलेल्या गोष्टी असतात, व्यवसायाचा भाग असतो, त्यांना मी चुकीचं करतात असं मी कोणीच म्हणणार नाही, परंतु त्या त्यामध्ये देखील आपलं स्वतःचं अस्तित्व म्हणण्यापेक्षा स्वतःचं एक दखल घेण्यापात्र असलेलं काम ते करत आहेत. आणि मला अभिमान आहे की माझी बहीण इतकं चांगलं सुंदरपणे काम करते आणि निश्चित भाऊ म्हणून तर मला कायम आयुष्यभर पाठीमागं राहावंच लागणार आहे, पण कार्यकर्ता म्हणून सुद्धा निश्चित मी तुमच्या पाठीमागे आहे. पुरस्कार मिळाले तर यशवंत भोसलेंना वाटलं मला पण पुरस्कार मिळाले, मला काय सध्या कोणी पुरस्कार देत नाही, कारण का पुरस्कार बऱ्यापैकी होऊन गेलेले आहेत, परंतु <clears throat> पुरस्कारामध्ये देखील एक जबाबदारीनं पुरस्कार दिल्यानंतर त्याच्यामध्ये ते पुरस्काराचे जी एक उंची असते ना ती सातत्याने ते टिकवली जाते आणि त्यांनी देखील तो देखील कटाक्षानं तो नियम पाळलेला आहे. मी अधिक वेळ न घेता, खरं तर मी परवानगी घेऊन जाणार होतो, पण मला अगोदरच त्यांनी सांगितलं कोकाटे सरांनी, ते काय कोक निवेदकांना नेहमी घाबरायचं असतं. निवेदक असं असतं की कधी कुठं शाब्दिक घाम काढतील काय सांगता येत नाही, त्यामुळे ते मी प्रत्येक निवेदकाला माझा मित्र समजून करून घेत असतो. असून द्या, ते सुसंस्कृत निवेदक आहे आणि आम्हाला अभिमान आहे त्यांच्याबद्दल देखील की असे निवेदक आपल्या शहरामध्ये आहेत. मी या ठिकाणी शबनमताई आमच्या असतील, सर्व कुटुंब असतील, ते माझंच कुटुंब आहे, तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वेळेस चारचा कार्यक्रम असेल तर आम्हाला.